नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तळमावले येथे. तर तळमावल्यावर जी ही घरं दिसतात ते घोटील गाव वसलेलं आहे इथे आणि त्यांना इथे जागा देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर तळमावलेवरनं आम्ही गेलो कुटऱ्यामध्ये. कुटऱ्यामध्ये देवाचं दर्शन वगैरे घेतलं, राहिलो आणि त्याच्यानंतर पुढे आलो तर आम्ही आलेलो आहोत कराडात. तर कराडामध्ये कृष्णा कोयना प्रीती संगम बघण्यासाठी खास आम्ही येथे आलेलो आहोत. तर म्हणून कराडामध्ये एक नाईटचा स्टे केला आणि हा कृष्णा कोयना प्रीती संगम बघण्यासाठी येथे आलेलो आहोत. तर चला बघूया कृष्णा कोयना प्रीती संगम. चला. ही आहे कृष्णा कोयना प्रीती संगमची नदी. इथे कृष्णा आणि कोयना अशा दोन्ही नद्या एकत्रित मिळतात, म्हणून ह्याला कृष्णा कोयना प्रीती संगम असे म्हटले जाते. येथे नदीच्या आजूबाजूला तुम्हाला भरपूर घाण केलेली लोकांनी दिसून येईल. आपला नदीचा परिसर स्वच्छ ठेवणं हे प्रत्येकाची जबाबदारी असते, पण कोणी तसं करत नाही. मस्त थंडगार पाणी आहे. नदीच्या पात्रामध्ये आम्ही मस्त गेलो, मस्त खेळलो, पण मस्त बहिणी बहिणींनी मजा केली आम्ही. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे बोटिंगसुद्धा करू शकता. बोटिंगने तुम्हाला संपूर्ण फिरून आणतात. आणि त्याच्यासमोरच तुम्हाला एक सुंदरसं गार्डन दिसून येईल, जे गार्डन खूपच सुंदर आहे. तिथे पण आपण जाऊया. तिथे गार्डनला फ्रंटलाच तुम्हाला मंदिर दिसेल. मंदिरात देवाचं दर्शन घेऊन आम्ही गार्डनमध्ये एंट्री केलेली आहे. खूप सुंदर असं गार्डन आहे ते, खूपच मोठं असं गार्डन आहे, प्रशस्त असं गार्डन, स्वच्छताही खूप सुंदर आहे इथे. खरोखर मस्त वाटलं इथे येऊन. तर चला आपण हे गार्डन बघूया. आणि इथे जी यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे, त्यांचं दर्शनही आम्ही घेतलं. आणि मग मस्तपैकी आम्ही गार्डन फिरलेलो आहोत. बाजूलाच तुम्हाला खाऊ गल्लीसुद्धा दिसेल. तुम्हाला पाहिजे तर मस्तपैकी प्रीती संगम बघून झाल्यानंतर गार्डनमध्ये मस्त यथेच्छ फिरा आणि नंतर खाऊ गल्लीमध्ये मनसोक्त खा. आम्ही मात्र फुल टू एन्जॉय केलेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.